महाराष्ट्रात लव्ह जिहाद आणि फसवणुकीद्वारे होणारे धर्मांतरण रोखण्यासाठी कठोर कायदा करावा या मागणीसाठी आज अहिल्यानगरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने या विषयावर कायदा करण्यासाठी समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र एका वर्षानंतरही काहीच हालचाल न झाल्याने आंदोलकांनी प्रशासनाला आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध केला. शासनाने पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विशेष समिती स्थापन केली होती. या समितीने कायद्याचा मसुदा तयार करणं आणि इतर राज्यातील कायद्यांचा अभ्यास करणं अपेक्षित होतं. मात्र एक वर्ष उलटूनही कोणताही अहवाल किंवा शिफारस समोर आलेली नाही. सरकारने केवळ कागदी घोडे नाचवले असून प्रत्यक्षात पीडित महिलांना न्याय मिळालेला नाही, असा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला. केवळ निवेदन देऊन सरकार ऐकत नाही हे पाहून सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला चौदा फेब्रुवारीच्या त्या शासन निर्णयाची फोटो फ्रेम स्मृती म्हणून भेट दिली. जर सरकारला या निर्णयाचा विसर पडत असेल तर ही फ्रेम भिंतीवर लावून त्यांना त्यांच्या आश्वासनाची आठवण करून द्या, असा टोला यावेळी आंदोलकांनी लगावला. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात सारख्या राज्यांनी यावर कायदे केले आहेत, मग महाराष्ट्रात विलंब का, असा सवाल उपस्थित करत येणाऱ्या मार्च महिन्यातील अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा संमत करावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. जर कायदा झाला नाही तर येणाऱ्या काळात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.